दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर Donald Trump आपल्या स्वभावाप्रमाणे वेगवेगळी विधानं करताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून ट्रम्प हे भारताबाबत बरंच बोलतायत. Donald Trump यांनी आता चक्क ॲपल कंपनीला इशारा दिलाय. जर त्यांनी भारतात आयफोन बनवले आणि ते अमेरिकेला विक्रीसाठी पाठवले तर अशा फोनवर किमान 25% आयात कर म्हणजे टॅरिफ लावला जाईल. ट्रम्प यांना वाटतंय की ॲपलनं अमेरिका विक्रीसाठी असलेले सर्व फोन अमेरिकेतच बनवायला हवेत, भारतात किंवा इतर देशात नव्हे. आणि त्यामुळे ट्रम्प यांच्या धमकीनंतर भारतात आयफोन निर्मितीचं आता नेमकं काय होणार? ट्रम्प यांच्या धमकीला टेक जायंट ॲपल गांभीर्यानं घेणार का? यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. ट्रम्प यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्रुथ सोशलवर एक पोस्ट लिहिली. त्यामध्ये ते म्हणतात, मी ॲपलचे CEO Tim Cook यांना आधीच स्पष्ट सांगितलं होतं, अमेरिकेत विकले जाणारे आयफोन अमेरिकेतच बनवा, जर तसं केलं नाही तर 25% कर लागेल. भारताला आपली काळजी घेता येते असं ट्रम्प म्हणतात. ट्रम्प यांना ॲपलनं भारतात कारखाने उभारल्यावर नाराजी वाटायला लागली आहे. त्यांनी नुकतंच कतारमधील एका कार्यक्रमात स्पष्ट केलं की काल मला टिम कुकमुळे थोडा त्रास झाला. मी त्यांना म्हणालो, टीम तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही 500 अब्ज डॉलर्स घेऊन येत आहात, पण आता मी ऐकलंय की तुम्ही संपूर्ण उत्पादन भारतात करत आहात. तुम्ही भारतात उत्पादन करावं असं मला वाटत नाही. जर तुम्हाला भारताची काळजी घ्यायची असेल तर तुम्ही भारतात उत्पादन करू शकता, कारण भारत हा जगातील सर्वात जास्त दर असलेल्या देशांपैकी एक आहे. भारतात विक्री करणं खूप कठीण आहे आणि त्यांनी आम्हाला एक करार दिलाय ज्या अंतर्गत ते आमच्याकडून कोणतेही शुल्क आकारण्यास तयार नाहीत. मी टीम यांना म्हणालो की टीम बघा, आम्ही तुमचे सर्व प्रकल्प चीनमध्ये बनवले जात आहेत हे वर्षानुवर्ष सहन करत आलोय. आता तुम्हाला अमेरिकेत उत्पादन करावं लागेल. तुम्ही भारतात उत्पादन करावं असं आम्हाला वाटत नाही. भारत स्वतःची काळजी घेऊ शकतो. ट्रम्प यांना असं वाटतंय की ॲपलनं चीनमध्ये उत्पादन खूप वर्ष केलं आणि आता अमेरिकेत स्वतःचं उत्पादन केंद्र वाढवायला हवं. भारतातील ॲपलचं उत्पादन नेमकं किती आहे ते पण बघू. ॲपलचे CEO Tim Cook यांच्या मते अमेरिकेत विकले जाणारे 50% आयफोन भारतात तयार होतात. 2024मध्ये भारतातून ॲपलनं 12.8 अब्ज डॉलर्स सुमारे 1 कोटी 9 लाख रुपये किमतीचे आयफोन निर्यात केलेत. भारतात तयार होणाऱ्या ॲपल उत्पादनामध्ये एअरपॉड्स, ॲपल वॉच यांचाही समावेश आहे. ॲपल भारतातच उत्पादन का करतं? तर चीनवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी. कोविड असेल, लॉकडाऊन असेल, व्यापारवाद यामुळे ॲपलला एकच देशावर अवलंबून राहावं याचा धोका वाटतो. भारत एक चांगला आणि कमी जोखमीचा पर्याय आहे. सरकारी प्रोत्साहन योजना भारतात मिळतात. मेक इन इंडिया आणि PLI या योजनेमुळे सरकारकडून मोठमोठे आर्थिक प्रोत्साहन मिळत आहे. त्यामुळे फॉक्सकॉन असेल, टाटा असेल यासारख्या कंपन्या भारतात गुंतवणूक वाढवत आहेत. भारतातील स्मार्टफोनची मागणीही जास्त आहे. भारत हा जगातील सर्वात वेगानं वाढणारा स्मार्टफोन बाजार आहे. स्थानिक उत्पादनामुळे ॲपलचा खर्च कमी करून विक्री वाढवता येते.
त्याबरोबर निर्यातीचेही फायदे आहेत. भारतातून आयफोन निर्यात केल्यास चीनच्या तुलनेत कमी आयात कर भरावा लागतो. त्यामुळे भारतातून निर्यात करणं फायदेशीर ठरतं. फॉक्सकॉन या ॲपलच्या उत्पादन भागीदाराने नुकतीच 12,700 कोटींची गुंतवणूक केली आहे. ही गुंतवणूक तामिळनाडूमधील एका युझॉन टेक्नॉलॉजी युनिटमध्ये करण्यात आली आहे. याशिवाय फॉक्सकॉन कर्नाटकमध्ये 23,000 कोटींचा नवीन प्लांट उभारत आहे. 2026 पर्यंत भारतात किती आयफोन बनतील? तर दरवर्षी 6 कोटीहून अधिक आयफोन भारतात बनवले जातात असा अंदाज आहे फायनान्शियल टाइम्सनं वर्तवला आहे. हे सध्या असलेल्या क्षमतेच्या दुप्पट आहेत. सध्या आयफोन उत्पादनात कोणता देश आघाडीवर आहे? तर अजूनही चीन हे ॲपलचे प्रमुख उत्पादन केंद्र आहे. 2024मध्ये ॲपलच्या एकूण आयफोन शिपमेंटपैकी 28% वाटा चीनचा आहे. Donald Trump यांच्या वक्तव्यानंतर ॲपलची भारतातील रणनीती अडचणीत येऊ शकते याचा स्पष्ट इशारा आहे. अमेरिकेतील उत्पादन अमेरिकेतच व्हावं, पण ॲपलसाठी भारत हे सध्या उत्पादन, निर्यात खर्च नियंत्रण आणि वाढत्या मागणीच्या दृष्टीनं एक उत्तम केंद्र बनलंय. आता पाहावं लागेल की ॲपल ट्रम्प यांच्या इशाऱ्याला गांभीर्यानं घेतं का, की भारतातच आपली योजना तशीच चालू ठेवतं. तुम्हाला या डोनाल्ड ट्रम्पच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.